मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या भाषणांच्या संकलित पुस्तकाचं प्रकाशन पार पडलं. राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या हस्ते लोकभवन इथं हे प्रकाशन करण्यात आलं. मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि सर्वपक्षीय नेते यावेळी उपस्थित होते. भारताच्या संविधानाची अमृत महोत्सवी गौरवशाली वाटचाल या निमित्तानं 26 मार्च 2025ला विधानसभेमध्ये चर्चा झाली होती. यावेळी झालेल्या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री Fadnavis यांनी केलेल्या भाषणाचं संकलन पुस्तक स्वरूपामध्ये करण्यात आलेलं आहे. या भाषणाचं संकलन विधिमंडळ संसदीय प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून करण्यात आलं आहे.
एक महत्त्वाची भूमिका आमच्या भास्करराव जाधवांची देखील आहे, कारण सभागृहामध्ये भास्करराव जाधवांनी मागणी केली की हे भाषण पुस्तक स्वरूपात आलं पाहिजे. अध्यक्षांनी त्वरित त्याला होकार दिला आणि आज ते आपल्या हातामध्ये पुस्तक स्वरूपात आलेलं आहे. खरं म्हणजे भारतीय संविधान हे जगातलं एक अत्यंत उत्तम अशा प्रकारचं संविधान आहे.
तर या सोहळ्यादरम्यान उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं भरभरून कौतुक केलं. devendra fadnavis यांच्यासारखा देशात दुसरा मुख्यमंत्री नसेल असं eknath shinde यावेळी म्हणाले. Fadnavis हे सावजीसारखे तिखट आणि संत्र्यासारखे गोड आहेत असंही शिंदेंनी म्हटलं. अमिताभ बच्चन बॉलिवूडमधले बिग बी आहेत तर devendra fadnavis हे सभागृहातले बिग डी आहेत असं शिंदे म्हणाले. बिग डी म्हणजे डेडिकेशन, डिसिप्लिन आणि डेअरिंग असा अर्थही शिंदेंनी सांगितला. 2022मध्ये मला खंबीर पाठिंबा देणारा सच्चा दोस्त मी पाहिला. Fadnavis मला हुडी घालून भेटायचे तेव्हा विरोधकांना हुडहुडी भरली होती असंही शिंदेंनी म्हटलं.
देवेंद्रजी वकील आहेत, अर्थशास्त्रातही ते तरबेज आहेत, प्रशासनावर देखील त्यांची पकड आहे. लोकप्रिय आणि कार्यक्षम मुख्यमंत्री म्हणून त्यांनी लौकिक देखील कमवलेला आहे. देवेंद्रजी यांच्यासारखा मुख्यमंत्री देशात दुसरा मुख्यमंत्री कुणी नसेल असं आपल्याला सगळ्यांनाच अभिमान. आणि त्यांच्या भक्कम निर्धाराला मेहनतीची जोड आहे, कष्टाची जोड आहे. आणि नागपूर आहे इकडे, ते सावजीसारखे तिखट आणि नागपुरी संत्र्यासारखे गोड आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार. अमिताभ बॉलिवूडमधला बिग बी असेल तर देवेंद्रजी या सभागृहातले बिग डी आहेत. डी म्हणजे वेगळा अर्थ काढू नका. हा डी म्हणजे डिवोशनचा आहे, हा डेडिकेशनचा आहे, हा डिटर्मिनेशनचा आहे, हा डिसिप्लिनचा आहे आणि हा डी डेअरिंगचा पण आहे.
2022 साली जेव्हा आम्ही निर्णायक पाऊल उचलायचं ठरवलं तेव्हा खंबीर पाठिंबा देणारा त्यांच्यातला एक सच्चा दोस्तही मी पाहिलेला आहे. आणि त्यावेळेस अनेकदा ते मला हुडी घालून भेटायला यायचे, परंतु त्यांच्या या हुडीने विरोधकांना हुडहुडी भरली होती. विजयराव, तुम्हाला नाही बोलत मी.